हाय हॅलो नमस्कार, मी वैष्णवी स्वागत करते तुम्हा सर्वांचं मराठी फूड्समध्ये. चला तर मग आज आपण बघूया कर्नाटकी बेंदूर सणाची पारंपरिक रेसिपी. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी बेसन आणि 1 वाटी गूळ. आता ही दोन्ही पीठं एका परातीमध्ये घ्यायची. ही दोन्ही पीठं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पीठं मिक्स करून झाली. आता गॅसवर एका पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. हे 2 चमचे कडकडीत तेलाचं मोहन पिठामध्ये घालायचं. तेल गरम आहे, लगेच पिठामध्ये हात घालायचा नाही. चमच्याच्या साहाय्याने पीठ हलवून घेऊ शकता किंवा साईडचं पीठ थोडं थोडं तेलामध्ये टाका, याने तेल पूर्ण थंड होईल. आता गुठळ्या पूर्ण मोडेपर्यंत पीठ चोळून घ्यायचं. इथे पिठातील पूर्ण गुठळ्या मोडून घेतल्या. तेलाचं मोहन पिठामध्ये व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता तेलाच्या गरम पॅनमध्येच गूळ घालायचा, म्हणजे एक्स्ट्रा गरम करावं लागणार नाही. आता यामध्ये गूळ बुडेल इतपत पाणी घालायचं किंवा थोडंसं कमी घातलं तरी चालेल. आता चमच्याने हलवून गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा. इथे बघा, गुळाचं पाणी बनवून तयार झालं आहे. गूळ पूर्ण विरघळला. आता हे पाणी थोडं थोडं पिठामध्ये घालायचं आणि घट्टसर पीठ मळून घ्यायचं. बेसन पीठ घेत असताना शक्यतो कच्चं पीठ घेऊ नका. डाळ भाजलेली दळून आणा किंवा पीठ थोडं कढईमध्ये भाजून घेतलं तरी चालेल. जर पीठ कच्चं घेतलं असेल तर लो टू मीडियम गॅसवर चकली जास्त वेळ भाजून घ्यायची, जे वरून करपली तरी त्याची टेस्ट बदलत नाही. इथे पीठ व्यवस्थित मळून झालं. गुळाचं पाणी बनवलं होतं त्यापैकी 2-3 चमचे पाणी शिल्लक राहिलं. आता मळलेल्या पिठापैकी छोटासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि त्याचा असा रोल बनवायचा. इथे मी परातीतच रोल बनवते, चिकटू नये म्हणून थोडंसं पीठ टाकायचं. पोळपाटवरती बनवला तरी चालेल. जास्त जाड बनवू नका, जाड झाली तर चकली आतून तेलामध्ये तळल्यानंतर कच्ची लागेल. आणि जर बारीक किंवा पातळ झाली तर यामध्ये गूळ आहे, त्यामुळे चकली लगेच करपेल. म्हणून इथे बनवली तशी मीडियम साईज ठेवा किंवा चकली तळताना काळजी घ्या. बारीक बनलेली वेगळी बॅच आणि जाड बनलेली वेगळी बॅच अशी बॅचेसमध्ये चकली तळून घ्यायची. इथे बघा, पहिली चकली बनवून तयार झाली आहे. अशा प्रकारे सर्व चकल्या बनवून घेऊ. रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे, एकदा नक्की करून बघा. लहान मुलं असतील तर खूप आवडीने खातात. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा.
इथे बघा सर्व चकल्या बनवून झाल्या. आता या चकल्या तळून घेऊया. गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घालायचं. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं, यामध्ये आता चकली घालायची. एकदा तेल चांगलं गरम झाल्यानंतर गॅस मीडियम ठेवायचा आणि चकल्या चांगल्या तळून घ्यायच्या. झाऱ्याने आलटून पालटून दोन्ही साईडनी चकल्या व्यवस्थित तळून घ्यायच्या. हे बघा, चकल्या तळून झाल्या. आता या काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व चकल्या तळून घ्यायच्या. इथे बघा सर्व चकल्या तळून झाल्या. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चकली मोडून दाखवते. एकदम मऊ आणि खुसखुशीत चकल्या बनवून तयार झाल्या. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.